स्वराज्याचे संस्थापक छत्रपती shivaji maharaj जाणता राजा याबद्दल vaibhav महाजन दोन शब्द बोलणार आहेत. तर त्यांना मी विनंती करतो, त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. धन्यवाद.
इथं जमलेल्या तमाम शिवप्रेमींनो, या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला दोन शब्द बोलण्यासाठी छत्रपती shivaji maharaj यांच्या जीवनावरती बोलायला दिल्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. छत्रपती shivaji maharaj हा शब्द एवढा मोठा आहे, याची व्याप्ती एवढी मोठी आहे की मला असं वाटतं की कदाचित हा पृथ्वीतल या शब्दाला व्यापायला कमी पडेल की काय. याचं कारण असं आहे, 350 वर्ष, अर्थात मी जे बोलणार आहे आपल्यासमोर ते फक्त आणि फक्त याच्याशी संबंधित असेल की मला कळलेले maharaj. असं का, तर महाराजांना समजून घेण्यासाठी बुद्धीची व्यापकता फार मोठी लागते, त्याच्याशिवाय maharaj कळत नाहीत. बोलण्याच्या सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की छत्रपती shivaji maharaj या शब्दाच्या व्याप्तीसाठी अवघा पृथ्वीतल देखील कमी पडेल. त्याच्यामुळे माझ्या बुद्धीला जे समजेल इतकेच maharaj मी आपल्यासमोर सांगू शकेन. तर 350 वर्ष या इतिहासाला 350 वर्ष झालेली आहेत, 3500 नव्हे. छत्रपती shivaji maharaj हे नाव येण्या अगोदर शहाजी maharaj यांचं नाव घेणं गरजेचं आहे. माँसाहेब जिजाऊ यांचं नाव घेणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला छत्रपती shivaji महाराजांच्या काळात जन्मानंतरचा महाराष्ट्र आणि जन्मपूर्व महाराष्ट्र या दोन बाबी लक्षात घेणं फार गरजेचं आहे. कारण maharaj का घडले, कसे घडले याच्या मागे पूर्वार्ध आहे. जसा उत्तरार्ध असतो तसा पूर्वार्ध देखील असतो.
जिजाऊ मासाहेबांनी जे बघितलं ते त्यांनी त्यांच्या पुत्रावरती बिंबवलं. आज स्वराज्य घडवणे ही फक्त शिवाजी महाराजांची महत्वाकांक्षा नव्हती. मी महत्वाकांक्षा हा शब्द जाणीवपूर्वक वापरलेला आहे. सध्या तरी या कलियुगामध्ये महत्वाकांक्षा नसलेला माणूस मिळणे दुरापास्त आहे. मग स्वराज्य ही एक महत्वाकांक्षा होती का? मला कोणीतरी maharaj म्हणावं, मला कोणी राजा म्हणावं असं महाराजांचं मनीषा होती का? तर नक्कीच नाही. कारण शिवपूर्व महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे, इतिहासामध्ये आपण शिकलो की मुघलशाही होती. संपूर्ण हिंदुस्थानावर यवनांचं आक्रमण होतं. आता यवन म्हणजे कोण? धार्मिक उल्लेख करण्याची गरज नाही. यवन म्हणजे परकीय व्यक्ती या ठिकाणी येऊन तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर बंधन आणत होत्या. आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर बंधन एवढं की आत्ता जर आपण ऐकलं की जिजिया कर औरंगजेबाला भरावा लागत होता, या जिजिया करा इतकं हे मर्यादित नव्हतं. शिवपूर्व महाराष्ट्रामध्ये किंवा शिवपूर्व भारतामध्ये लेकीबाळी सुरक्षित नव्हत्या. कुणीही यावं, कुणीही यावं आणि माझ्या माय माऊलीच्या पदराला हात घालावा, एवढा माझ्या माय माऊलीचा पदर स्वस्त झाला काय रे, हा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा पडला असेल तो जिजाऊ मासाहेब. त्यांनी त्यांच्या उघड्या डोळ्यांनी बघितलं, वाटेल त्या वेळेला यायचं, वाटेल त्या वेळेला माझ्या माई माऊलींच्या पदराला हात घालायचा, त्यांना परदेशी व्यापारासाठी घेऊन जायचं, स्वतःच्या लालसेपोटी वासनेपोटी या मायमाऊलींचा वापर करायचा. या प्रकारचा हा महाराष्ट्रामध्ये, या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये कहर होता. आणि याला जाब विचारणारा की बाबा रे हे काय चाललंय, कुणाची टाप नव्हती. जो जाब विचारायला जायचा त्याला हाल हाल करून मारलं जायचं. तुम्हाला तुमच्या धार्मिक भावना जपता येत नव्हत्या.
धार्मिक भावना म्हणजे काय? स्वधर्मे निधनम श्रेया. पुन्हा ऐका, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावह. म्हणजे माझ्या धर्मामध्ये मी मरण पत्करेन, माझ्या धर्मामध्ये मी मरण पत्करेन, परंतु दुसऱ्याच्या धर्मामध्ये व्यत्यय आणणार नाही आणि मला माझा धर्म प्रिय आहे. धन्यवाद. अशी काहीशी मानसिकता शिवपूर्व महाराष्ट्रामध्ये होती. ब्र काढायचा नाही. आणि या वेळेला फक्त आणि फक्त जिजाऊ माँसाहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. कारण छत्रपतींचे वडील हे आदिलशहाच्या दरबारामध्ये सरदार होते, वरिष्ठ सरदार, एक मराठा सरदार, वरिष्ठ सरदार म्हणून त्या ठिकाणी त्यांची पहिल्या मानांकनामध्ये गणना व्हायची, इतके ते शूरवीर होते. परंतु या सगळ्या गोष्टीनंतर ज्या वेळेला जिजाऊ माँसाहेबांनी ठरवलं की मला पुत्र हवा आहे, कशासाठी? वंश वाढवण्यासाठी नव्हे, माझी वंशावली टिकवण्यासाठी तर नव्हेच नव्हे, मला पुत्र हवा आहे या धर्माच्या रक्षणासाठी, मला पुत्र हवा आहे माझ्या महाराष्ट्रासाठी, मला पुत्र हवा आहे अवघा अवघा सनातन हिंदू धर्म टिकवण्यासाठी, रुजवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी. आणि त्यांच्या या निर्णयामुळे, त्यांच्या या निश्चयामुळे बाल शिवाजी घडले. बाल शिवाजी कसे घडले? मोबाईलवर वरचे रील्स बघून नाही, स्मार्टफोनवरचे आचरट विनोद बघून नाहीच नाही. माझे छत्रपती शिवाजी महाराज घडले ते फक्त आणि फक्त, ते फक्त आणि फक्त प्रभू श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या कथांमधून. माँसाहेब काय सांगायच्या? श्रीरामांचं राज्य तुम्हाला पुनर्स्थापित करायचंय. इथून पहिल्या काळामध्ये गेलात तर अजूनही रामराज्याची आपण प्रत्येक ठिकाणी संकल्पना मांडत असतो, देत असतो की रामराज्य म्हणजे काय, की ज्या ठिकाणी माझ्या लेकीबाळींना सन्मान मान असेल, ज्या ठिकाणी माझ्या संपत्तीचं, संततीचं रक्षण होईल, त्याच्यानंतर तुमच्या धार्मिक स्वातंत्र्याचं ज्या ठिकाणी रक्षण होईल, हे रामराज्य, हे रामराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आजपर्यंत आपण त्याचं उपभोग घेतोय. उपभोग हा शब्द वाईट अर्थाने सुद्धा घेता येतो, पण हा आता हे बोलण्याची गरज येते का, तर उपभोग म्हणजे एखाद्या गोष्टीचा वापर करून घेणे. वापर कसा करायचा की त्या गोष्टीवर आपलं स्वामित्व दाखवायचं. ज्या घरामध्ये मी वास्तव्य करतो ते घर माझं आहे. ज्या स्त्रीशी लग्न झालंय ती स्त्री माझी आहे. ज्या मुलांना मी जन्म दिलाय ती मुलं माझी आहे. हे स्वामित्व दाखवायचं. छत्रपती shivaji maharaj यांनी हे स्वामित्व नाकारलं. कसं? तर हे राज्य व्हावे, हे राज्य व्हावे ही तर श्रीची इच्छा होय, ही माझी इच्छा नव्हे. आणि म्हणूनच छत्रपतींच्या प्रत्येक पावलाला यश आलं. नवे नवे काही काळापर्यंत छत्रपतींना असं म्हणायचे की छत्रपती हे शिवाचे अवतार आहेत. शिवाचे अवतार का? तर शिवरायांच्या अंगी जो नेतृत्व गुण होता, जे वक्तृत्व होतं, ज्या पद्धतीने ते सर्व लोकांना सांभाळत असत, ज्या पद्धतीने ते त्यांचं नियोजन होतं, या सगळ्या कारणासाठी छत्रपती shivaji maharaj यांची ओळख आजही आहे. व्यवस्थापनाच्या धड्यांमध्ये छत्रपतींची उल्लेख केला जातो. गनिमी कावा असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आज आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत. वेळ आहे थोडा? ओके, नाही नाही, मला असं वाटलं की हा, तर विषय असा होता की मला कळलेले maharaj, अर्थात मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराजांची व्याप्ती ही द्विगुणित शतगुणित आहे. महाराजांची कारकीर्द, महाराजांनी मावळ्यांना ज्या प्रकारे ते वागवायचे त्यांची पद्धत. त्यानंतर एक गोष्ट सांगतो, त्याची थोडंसं व्याख्यान इकडे तिकडे जाऊ शकतं, बोलण्याच्या ओघामध्ये या गोष्टी येतात. एक सोपं सुभाषित जे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच दैनंदिन जीवनामध्ये आपण आयुष्य जगत असताना या गोष्टी ज्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण आपण आपला संसार सुखी करायचा आहे. त्यासाठी यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, या संस्कृत सुभाषिताचा अर्थ ज्याला कळेल त्यांचा अवघा संसार सुखाचाच होणार. ज्या ठिकाणी स्त्रियांचा सन्मान होतो त्या ठिकाणी देवांचा वास असतो, असं या सुभाषितामध्ये स्पष्टपणे लिहिलंय. स्त्रियांचा सन्मान, माझ्या माय माऊलीचा सन्मान कोण करणार? मगाशी जो उपभोग घेण्याचा मी शब्दप्रयोग केला, थोडासा वेगळ्या अर्थाने या शब्दाकडे बघितलं जातं. तर शिवपूर्व काळामध्ये स्त्री ही उपभोगाची वस्तू आहे, म्हणूनच या माझ्या माय माऊलीकडे बघितलं जायचं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनाच छत्रपती वंदनीय का आहेत याची एक छोटीशी गोष्ट सांगतो. कारण कथेमधून जेव्हा आपण एखादी गोष्ट एखाद्याच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला ती चिरकाळासाठी त्या व्यक्तीच्या मनामध्ये ठसत असते. आता आपण पनवेलमध्ये आहोत. पनवेलपासून 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरती कल्याण नावाचं मोठं जंक्शन आहे आत्ताचं. त्यावेळेला कल्याण असेल, भिवंडी असेल, या ठिकाणांना फार मोठं महत्व होतं. तर कल्याणचा जो सुभा होता, प्रांत होता, याच्यावर छत्रपतींनी स्वारी करायचं ठरवलं. माफ करा. आणि ही स्वारी करण्यासाठी महाराजांनी जय्यत तयारी केली. महाराज म्हणाले की चला स्वारी करूया. महाराजांचं घोडदळ पायदळ सगळं गेलं, महाराजांची जीत झाली. त्यानंतर त्यांचे जे मावळे होते सरदार, तिथे मिळालेला ऐवज सगळं काही घेऊन घरी आले, परत आले, raigad वरती आले आणि तिथून आणलेलं, जिंकून आणलेलं सारं काही महाराजांच्या पुढे समर्पित केलं. समर्पित केल्यानंतर महाराजांना नेहमीप्रमाणे महाराजांनी कौतुकच केलं असणार, तर त्यांच्यातला एक सरदार उठून उभा राहिला, म्हणे महाराज हे तर काय नवं, अजून लई भारी आहे तुमच्यासाठी, अजून खूप चांगलं नजराणा तुमच्या समोर पेश करायचा आहे, इजाजत असावी. महाराज म्हटले इजाजत आहे.
काही वेळातच महाराजांच्या समोर अत्यंत सुंदर अशी देखणी युवती त्या ठिकाणी सादर केली गेली. आणि सुंदर तर इतकी की तिचं कौतुक शब्दात करणं शक्य नाही, इतकी सुंदर. महाराजांना कळेना की काय चाललंय. maharaj चपापले, अरे तुम्ही ऐवज आणून माझ्या पुढे दिलात इथपर्यंत ठीक होतं, हे काय आहे? नाही म्हणे maharaj, ही तुमच्यासाठी हा नजराणा आहे आमच्यातर्फे. महाराजांनी संपूर्ण विषय समजून घेतला की काय आहे. तेव्हा त्यांना सांगितलं की ही कल्याणच्या सुभेदाराची सून आहे. क्षणार्धात maharaj कडाडले, खामोश, ताबडतोब या मातेला आऊसाहेबांकडे घेऊन जा. अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही झालो असतो सुंदर वदले छत्रपती, असं कोणीतरी म्हणून ठेवलंय. त्या क्षणी महाराजांनी त्या माई माऊलीची ओटी भरली आणि सन्मानाने तिला परत पाठवलं. हा प्रसंग तुमच्या माझ्यासारखा कोण कपोलकल्पित एखादा व्यक्ती या ठिकाणी जर असता तर तो खुश झाला असता, बरं वाटलं असतं, हातातला कंठा काढून त्याच्या अंगावर फेकला असता आणि म्हटलं असता, वा, असेच नजराणे पेश करत राहा. महाराजांनी त्या माय माऊलीची ओटी भरून तिला परत पाठवलं, जी पाठवणी केली यावरून महाराजांची नीतिमत्ता, maharaj कसे होते, म्हणून मगाशी म्हटलं की maharaj करण्यासाठी फार अवघड गोष्ट आहे. तर मंडळी, महाराजांविषयी बोलणं जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. पुढचं व्याख्यान आपण लवकरात लवकर ऐकणार आहोत. तुर्तास आपली रजा घेतो. जय भवानी, जय शिवराय.